काही लोकांचं असं म्हणणं आहे का अंजीर जे आहे ते Non-vegetarian dry fruit आहे. त्याचं कारण असं का अंजीर हे मॉडिफाईड फॉर्म आहे उमऱ्याचं आणि उमराचं फूल म्हणजेच फळ जे आहे ते जर तुम्ही उघडून पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रचंड प्रमाणात किडे जे आहेत ते पाहायला भेटतात आणि ते किडे उमराच्या त्या फुलामध्ये, म्हणजे ज्याला आपण फळ म्हणतो तेच उमराचं फुल असते. ते फुल जे आहे ते क्लोज टाईपचं असते, म्हणजे बाकी प्लांटचे जे फुलं असतात ते उघडे असतात आणि उमराच्या झाडाला लागलेलं फुल जे आहे ते क्लोज टाईपचं असते, म्हणजे बंद टाईपचं असतं. तर त्या फुलामध्ये, त्या फळामध्ये जे किडे येतात त्या किड्यांची लाईफ सायकल आहे. त्यामध्ये होते असं का त्या छोट्या किड्याची फिमेल जी आहे त्या उमराच्या फळामध्ये एका छोट्या छिद्रातून आतमध्ये शिरते आणि ती आतमध्ये शिरत असताना तिचे पंख वगैरे तुटून जातात आणि आतमध्ये शिरलेली ती फिमेल जी आहे ती उमराच्या फुलाच्या आतमध्ये जाऊन त्या फुलाचं पॉलिनेशन करते आणि सोबत तिथे फुलामध्ये अंडे घालते आणि अंडे घातल्यानंतर ती फिमेल जी आहे ती तिथे मरून जाते. मेल्यानंतर त्या फिमेल इन्सेक्टला पूर्णतः डिकम्पोज करण्याचं काम जे आहे ते उमराचं फुल करते. त्यानंतर त्या फिमेलनी घातलेल्या अंड्यातून प्रचंड प्रमाणात इन्सेक्ट जे आहेत ते परत तयार होतात आणि तयार झालेल्या इन्सेक्टपैकी फक्त फिमेल इन्सेक्टच ज्या आहेत त्या त्यांना पंख असल्यामुळे त्या उमराच्या फुलातून बाहेर पडतात आणि त्याच्यामध्ये असलेले जे मेल आहेत, मेल इन्सेक्ट आहेत ते त्या फुलामध्येच मरण पावतात. आणि म्हणूनच आता काही लोक असं म्हणतायत का अंजीर सुद्धा उमराचंच एक फॉर्म असल्यामुळे अंजिरामध्ये सुद्धा किडे असणार आहेत आणि म्हणून अंजीर जे आहे ते Non-vegetarian आहे असा काही लोकांचा समज आहे. पण अंजीर हे उमराच्या झाडाचं कल्टिवेटेड फॉर्म आहे, मॉडिफाईड फॉर्म आहे आणि त्याच्या पॉलिनेशनसाठी किड्यांची गरज पडत नाही. त्यामुळे अंजिराच्या फुलामध्ये कुठल्याच प्रकारचा इन्सेक्ट सापडत नसल्यामुळे अंजीर जे आहे ते शंभर टक्के प्युअर व्हेजिटेरियन dry fruit आहे.